नमस्कार मित्र मित्र तुमचा नेहमीचा मित्र विलास पाटील आणि मोटिवेशनल स्पीकर विलास पाटील चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि मित्र, जर तुम्ही नवीन असाल ना, प्लीज नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. माझे जसा मला वेळ भेटतो तसा मी व्हिडिओ टाकत असतो तुमच्यासाठी. तर आज एक महत्त्वाचा मुद्दा मी बोलण्यासाठी आलो मित्र. सॉरी, ऑन ड्युटी, मी माफ करा, थोडा वेळही भेटला, पाच मिनटं मी काढला आणि आज महत्त्वाचं बोलायचं होतं मला. मग ते म्हणा, एवढं काय अर्जंट होतं महत्त्वाचं बोलण्यासाठी? मित्र बघा, कालचा दिवस फार महत्त्वाचा होता. तीन जानेवारी. तीन जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती म्हणून आपण साजरी करतो दरवर्षी आणि कालचा दिवस बालिका दिवस म्हणून पण साजरी करतो आपण. आणि एक मला एवढं विशेष वाटतं, कालच मला एक ताजी बातमी माहीत पडली, पण काय करणार, तुम्हाला व्हिडिओ नाही बनवता आला, त्यामुळे क्षमा मागतो मी. तर काल सावित्रीबाई फुलेंनी बघा जे काम त्यांनी कशा परिस्थितीमध्ये मुलींसाठी मुलींना मिळावं यासाठी त्यांनी किती कष्ट सहन केले असतील त्यावेळेस, हे आपलं फक्त पुस्तके माहिती, प्रॅक्टिकल आपण बघू शकलो नाही, पण ते सत्य आहे. आणि त्या संघर्ष केला की माझ्या देशाची प्रत्येक मुलगी पुढे गेली पाहिजे म्हणून त्यांनी एवढा त्रास सहन करत करत आज शिक्षक शिक्षकांना शिक्षणाचं जे म्हणतात ना पॉवर, वाघिणीचं दूध, ते त्यांनी पाजलं त्या मुलींना. त्यामुळे आज प्रत्येक मुलगी आज पुढे, आज पुरुषांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून उभी. आज कोणतंच क्षेत्र नाही मित्र, तुम्हाला सांगायच्या आधी गरज नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये आज एक मुलगी, एक स्त्री महिला काम करते. आणि अशाच कालच्या बालिका दिवस निमित्त मला म्हटले की माझ्या राज्याची, माझ्या जिल्ह्याची खूप आणि माझ्या गावात जवळची एक बालिका, एक राजकुमारी, त्यांनी एम पी एस सी परीक्षा पास करून आज I T I instructor पद त्यांनी मिळवले. हो, नाव त्यांचं कुमारी चेतना पाटील. मी त्यांना ओळखत नाही, फक्त मला न्यूज माहीत पडली माझ्या जिल्ह्याची, म्हणून मी विद्यार्थ्यांसाठी मी झटपट करत असतो, माझ्या खानदेशसाठी मी प्रयत्न करतो. पण मला प्रत्येक दिवस सुट्टीमध्ये प्रत्येक जाता येत नाही, पण तरीसुद्धा मला माहीत पडलं की एक चाळीसगाव तालुक्याची एक मुलगी, माझ्या जिल्ह्याची मुलगी म्हणून त्यांनी आज M P S C paper pass केला आणि आज जिल्ह्याचं पद त्यांनी हासिल केलं. खूप आनंद वाटला मला त्यात. तर त्यांनी ते पद पटकावलं. बघा, त्यांनी भरपूर संघर्ष केला असेल, त्यांचे वडील पण कुठेतरी बिझनेस करत असतील, काम करत असतील, मला अधिक माहिती नाही, कुठेतरी त्या बी जॉब करत असतील. परंतु आज त्या बालिकेने, त्या कन्येने, त्या मुलीने आज आईवडिलांचं नाही, आज गावाचं, शाळेचं, समाजामध्ये एवढं नाव मोठं केलं. आज जिल्हा स्तरावर त्यांनी बाजी मारली आणि आज एम पी एस सी महाराष्ट्र राज्याचे एक्झाम पास करून त्यांनी आज आपलं नाव रोशन केलं. तर मी आजच्या माझ्या सगळ्या बहिणींना मी हे सांगेन की मागच्या मागच्या वर्षी म्हणजे लेटेस्ट दोन हजार तेवीस आत्ताच गेला आहे, मागच्या वर्षी पण आपल्या जळगाव जिल्ह्याच्या तीन मुली, मला वडजी तालुका भडगावची विद्या परदेशी आणि क्षमागरा अंमळनेर तालुक्याची एक मुलगी होती, त्यांचं नाव सांगता येणार नाही, आणि एक जामनेर तालुक्याची मुलगीसुद्धा होती. या तिघांनी पी एस आयचं पद हासिल करून ट्रेनिंग करता याचं पी एस आयची. आणि बघा नुकतंच चोवीस चालू झालं आणि ह्या माझ्या अजून छोट्या बहिणीने मला गुड न्यूज ऐकवली. आणि अशा पुढे जा, हो, चॅलेंज स्वीकारा, अभ्यास करा, करू शकतात, तुमच्यामध्ये ताकद आहे, फक्त थोडा पेन घ्यावा लागेल, सहन करावं लागेल, थोडा अभ्यास करावा लागेल. आणि मागच्या व्हिडिओमध्ये बोललो, जो लेगा पेन, जो घेईल पेन त्याला मिळेल सन्मान, सन्मान मिळेल. आता ही कन्या आहे आपली वयाच्या साठ वर्षापर्यंत एक अधिकारी पदावर विराजमान राहील. बघा त्यांची फ्युचर, त्यांची लाईफ लक्झरी राहील मित्र. त्यांचा पार्टनरसुद्धा त्यांच्या लेवलपेक्षा उंचच भेटेल. बघा त्यांचं जे कपल दोघांचं किती सुरळीत परिवार त्यांचा, बापरे, त्यांचे भविष्य, त्यांचे मुलं पुढे जातील. असाच तुम्ही विचार करा, लक्झरी लाईफ जगण्यासाठी फक्त मुलावर नका अवलंबून राहा, तुम्ही सुद्धा करू शकतात, तुम्ही सुद्धा करू शकता. फक्त एक निर्णय घ्यायचा आहे, अभ्यास करायचा आहे, रिलेटेड स्वप्न बघायचं, साकार करण्यास रिलेटेड लोकांना भेटायचं, पुस्तक वाचा आणि बस एक दिवस तो तुमचा पण आहे की ते तुम्ही विचार केलं, स्वप्न बघितलं, पद तुम्ही हासिल करू शकता. हे मला विषय तुम्हाला पण असायला पाहिजे असेल, पण काम करावं लागेल, अभ्यास करावा लागेल. तर मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो चेतनाला की असेच पुढे जावं, अजून भविष्य फ्युचरमध्ये अजून काही वेगळं करावं, याच्यापेक्षा मोठं पद, आणि त्यासाठी ते तयार असतीलच आणि तुम्ही पण तयार व्हा आणि पद मिळवा. मला आनंद वाटेल, सगळ्यांनाच आनंद वाटेल. तुमची लाईफ सुरळीत राहील, चांगलं मजेत राहील, लक्झरी लाईफ जगाल तुम्ही. तर तुम्हाला चेतना मॅमला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो भरपूर भरपूर. नवीन वर्ष चांगली गोष्ट ऐकायला भेटली आणि आनंद वाटला. तर बाकी ज्या मुली ऐकत असतील त्यांनी पण प्रयत्न करा, किंवा माझा व्हिडिओ तुमच्या जवळच्या मैत्रिणीला, बहिणींना, सगळ्यांना पाठवा, मुलांना सुद्धा पाठवा की एक मुलगी करू शकते तर मुलगासुद्धा करूच शकेल, करायलाच पाहिजे. बघा, प्रयत्न करा. मला आनंद वाटला, सगळ्यांना आनंद वाटेल. तर मी एवढं बोलून माझे दोन शब्द मी माफी मागतो. आणि thank you, okay, bye. Jai Khandesh, Jai Maharashtra, Jai Hind.